आपण थेट दृश्य पाहणार आहोत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर या सध्या आता कसपटे कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचलेल्या आहेत, त्याचे दृश्य आपण पाहतोय. वैष्णवीचे वडील आणि इतर नातेवाईक इथं बसलेले आहेत आणि चाकणकर त्यांच्याशी संवाद साधतायत. उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा आज कसपटे कुटुंबियांची भेट घेणार आहेत आणि सध्याच्या क्षणाला कसपटे कुटुंबियांच्या अर्थात वैष्णवीच्या वडिलांच्या आणि आईच्या भेटीसाठी, सांत्वनपर भेटीसाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर सुद्धा आलेले आहेत. आणखी तपशील आपण घेऊयात. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. बालाजी, आता सध्या चाकणकर पोहोचलेले आहेत कसपटे यांच्या घरी, काय नेमका संवाद त्यांच्यामध्ये होतोय? कसपटेंनी काय नेमकी मागणी चाकणकरांकडे केली आहे?
VaishnaviHagawane यांच्या आईवडिलांची भेट जी आहे ते महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर या सध्या घेत आहेत. या सगळ्यामध्ये कडक कारवाई व्हावी अशी सगळी त्यांच्या कुटुंबाची मागणी आहे, कारण जे आरोपी फरार होते ते आजच सापडलेले आहेत. मात्र महिला आयोगावरही मोठ्या प्रमाणात कालपासून टीका होत होती की इतक्या जवळ असताना महिला आयोगाच्या अध्यक्षा या कुटुंबाच्या भेटीला आलेल्या नाहीत. मात्र ते रायगडला असल्याने आता सकाळी सकाळी त्यांनी या कुटुंबाची भेट घेतलेली आहे. थोड्या वेळानंतर त्या पत्रकार परिषद घेऊन सगळी माहिती जी आहे ती घेणार आहेत. मात्र सध्या कुटुंबाची नेमकी मागणी काय याची विचारपूस जी आहे ते महिला आयोगाच्या अध्यक्ष करतायत आणि काय झालं होतं हा सगळा जो घटनाक्रम आहे तो घटनाक्रम सुद्धा ते जाणून घेत आहेत आणि नेमकी यामध्ये पुढे काय कारवाई करावी यासाठी सगळा विचार होणार आहे. आणि त्यासाठीच आता रूपाली चाकणकर जे आहेत त्या वैष्णवीच्या कुटुंबियांना भेटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता पुढे काय होतं ते पाहावं लागेल. मात्र आता सध्या तरी अनेक नेते जे आहेत ते वैष्णवी यांच्या कुटुंबांना भेटत आहेत. रोहिणी खडसे असतील, रूपाली चाकणकर असतील, आदित्य तटकरे. त्यानुसार आता महिला आयोगावरती मोठी जबाबदारी आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये कडक कारवाई करण्याची.
जी, या सगळ्या दरम्यान रूपाली चाकणकर यांनी जे आरोपी आता पकडले गेलेले आहेत त्यांना कठोरातली कठोर कारवाई आम्ही करून शिक्षा देणार असं म्हटलं गेलेलं आहे. या बाबतीत विशेषतः आरोपींना नेमकी काय शिक्षा व्हावी याबाबत कुटुंबियांनी, कसपटे कुटुंबियांनी काही विशेष मागणी केली आहे बालाजी?
कसपटे कुटुंबाची पहिल्या दिवसापासून मागणी आहे की या आरोपींना जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी, हे पुन्हा बाहेर येऊ नयेत अशी व्यवस्था या सगळ्या आरोपींची करावी, जेणेकरून ह्या ज्या वृत्ती आहेत त्या वृत्ती संपल्या पाहिजेत आणि यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. मात्र त्यासाठी आता पोलिसांनी जो गुन्हा दाखल केला त्या गुन्ह्यामध्ये जे आहेत ते कलम वाढवावी लागणार आहेत आणि तशा प्रकारच्या सूचना महिला आयोग देतं का ते पाहणं महत्वाचं आहे. कारण आता जे कलम लावलेले आहेत ते बेलेबल आहेत, म्हणजे जामीन पात्र असल्याने तशी मागणी जी आहे ती कसपटे कुटुंबियाकडून होते की यामध्ये सगळे साथ देणारे जे लोक आहेत त्यांना 7 दिवस फरार असताना त्यांची सुद्धा शिक्षा व्हावी. त्याचबरोबर निलेश चव्हाण ज्यांनी छोटं बाळ घेऊन गेलं त्याला सुद्धा अटक करावी अशी मागणी सगळे कसपटे कुटुंबीय करतायत. वृद्धी.
rupali chakankar आत्ता भेटीला आलेल्याच आहेत बालाजी, पण या व्यतिरिक्त उपमुख्यमंत्री सुद्धा संध्याकाळच्या दरम्यान येऊन भेटतील. आणखी कोणी नेते भेटीसाठी येणार आहेत का कसपटे कुटुंबियांच्या?
उपमुख्यमंत्री अजित पवार आज संध्याकाळी खरं तर यांच्या भेटीला येण्याची शक्यता आहे. ते कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. आज मात्र रोहिणी खडसे या भेटून गेलेल्या आहेत. त्याचबरोबर आदिती तटकरे काल आलेल्या होत्या. अनेक स्थानिक नेते सुद्धा यामध्ये सहभागी आहेत जे या ठिकाणी भेटीसाठी येत आहेत. त्यामुळे आता अजित पवार ज्यावेळेस येतील त्यावेळेस आणखी काही नवीन कायदे नियम लागून कडक कलम लावून आरोपींना शिक्षा करण्याचे आदेश देतात का हे पाहावं लागेल. मात्र आता rupali chakankar आल्याने या प्रकरणावर थोडासा का होईना प्रकाश पडेल, कारण 2 दिवसापासून जे आहे ते महिला आयोग आणि महिला आयोगाच्या अध्यक्षावरती प्रचंड टीका होत होती आणि अखेर त्या आता भेटीला आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. रिद्धी.
जी निश्चित. आणि त्याच्यामुळे आता या भेटीदरम्यान नेमका काय संवाद होतोय, कसपटे कुटुंबियांकडून नेमकी काय मागणी होतीये, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांकडे नेमकं काय आता सांगितलं जात आहे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. बालाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.